लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच TV, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
मला तर पहिल्या दिवसापासून वाटतंय, पण आता साहेबाचं एवढं देव माझा आहे साहेब. मी आधी साहेबाचे आठवण काढून पाया पडतो, मग देवांच्या सगळ्या पाया पडतो. कसं बोलायचं? साहेबांनी मनात आणलं तर हे विषय मिटून जातो. सगळे नेते मंडळी साहेबा या शब्दाला मान देतील, जरांगे साहेबसुद्धा देतील. आज जरांगे साहेब काय थोडंफार कसं आहे, शिक्षण कमी असेल काय असेल, बोलले असतील कुठं, उद्देश त्यांचा किती प्रामाणिक आहे, अंतःकरण किती प्रामाणिक आहे, ते जे मांडतायत ते समाजासाठी मांडते आणि वैयक्तिक काय मागितलं आहे का? आज 8, 9, 9 दिवस उपाशी राहायचं एवढं सोपं आहे का? दुपारी 3 वाजेपर्यंत भाकरी नाही मिळाली तर आपण शिव्या देतो घरच्यांना. हे समाज
पण आता सत्ता सध्या तुमच्याकडे आहे ना, सत्ता तुमच्याकडे आहे.
मुळात कसं असतं, काही प्रश्न असे असतात की सत्ता आमच्याकडं आहे, आम्ही जेवढं काय देता येईल तेवढं 10% आरक्षण शिंदे साहेबांनी दिलेलं आहे. ते जरांगे साहेबांनी पेढे खाऊन गुलाल उधळून स्वीकारलंही होतं ह्यांच्याच गावात, चौगुले साहेबांच्या गावात स्वीकार. परत काय बदल झाला कळला नाही, पुन्हा हे चालू झालं.
सगळे सोयऱ्यांचा त्यांचा विषय.
मग आता शिंदे साहेबांनी पुढं ह्याच्या जाण्यासाठी प्रयत्न चालू आहेत त्यांचे, सगळे सोयराचे त्यांचा स्क्रुटिनी चालू आहे आता. पण मी सांगतो, ओबीसी समाजावर अजिबात अन्याय न करता मराठ्याला आरक्षण ही भावना शिंदे साहेबांची प्रामाणिक आहे, त्यांची धडपडही प्रामाणिक आहे.
लाडकी बहीण योजना जास्त काळ टिकणार नाही म्हणून एक चर्चा होती.
ही का भविष्यवाणी आहे ती का? हा कायद्यानं पोपटाचं भविष्य बघायचं बंद केलं आहे, माहीत आहे ना तुम्हाला? पिंजरा येतं का आता पंढरपुरात आपल्या वारीत येत होतं, आता हे त्यात आहे का? ही का पोपटं झाली का चिठ्ठी काढून त्यांना कळते? अजिबात काय नाही. ही योजना अशा अनेक योजना आहेत. पंतप्रधान योजना ज्यावेळी 2000ची होती, 2 2 2 3 टप्प्यात 6000 बंद पडणार म्हणली होती, पडली का बंद? उलट पक्षी राज्याची 2000 चालू झाली. आज अल्पभूधारकांना महिन्याला 1000 रुपये मिळायला लागले. कुटुंब बारका असतं अल्पभूधारकाचं, 1000 रुपयात किराणा माल त्याचा सगळा आज व्यवस्थित होतो.
कुठल्याही गोष्टीकडे बघताना राजकारण म्हणून फक्त बघू नका, ह्या राज्याच्या जनतेचं हित म्हणून बघा आणि काय चांगल्या निर्णयाचं स्वागतही करा. एकही निर्णय असा नाही की ज्या या पवारसाहेब राष्ट्रवादी किंवा उद्धव साहेबा सेनेनं स्वागत केलं, सगळे निर्णय चुकी झाले.
ओके.
तुम्ही फक्त टार्गेट करताय. तुमची उद्धव साहेबांची खुर्ची गेली, त्यात आम्ही भागीदार आहे, आम्ही काय लपवून ठेवत नाही. काय ते फळ चांगलं मिळेल वाईट मिळेल, देव देईल ते देईल. आम्ही आमच्या मतदारसंघासाठी धाडस केलं आणि आम्ही प्रूव्ह करून देऊ, सिद्ध करून देऊ की 2.5 वर्षात आम्ही 3000 कोटी या पुढे गेलो निधी आणा. उद्धव साहेब असते तर आम्हाला मिळत होतं का 3000 कोटी? मग आम्ही की निर्णय घेताना काय आम्हालाही बुद्धी आहे, आमचं 67 वय आहे. आम्ही राजकारण वय 74 सालापासून यशवंतराव चव्हाण साहेबाच्या करंगुळी धरून आम्ही सुरुवात केली. आम्हालाही काही कळतंही फिरताना. मंत्रालयात नुसतं काय आम्ही चहापाणी करत फिरत नाही.
परवा ते अजितदादाही म्हणले होते की.
तर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.